मंडळी, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही रुपया अजूनपर्यंत मिळालेला नाही अशा महिलांसाठी सरकारमार्फत एक आनंदाची बातमी आहे. कारण आता सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तसेच या बहिणींसाठी कोणत्या तारखेला पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत हे देखील या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्र्यांच्या तोंडून पाहणार आहोत. मंडळी, काही महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते, तसेच काही महिलांनी सप्टेंबरमध्ये देखील फॉर्म भरलेले आहेत. त्यांचे फॉर्म देखील मंजूर झालेले आहेत, परंतु अद्यापही त्यांचे पैसे अजून जमा झालेले नाहीत. तसेच त्यांचे आधार बँकेशी लिंक आहे तरी देखील पैसे जमा झालेले नाहीत. तर अशा सर्व महिलांसाठी ही मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. तर या सर्व उरलेल्या महिलांचे पैसे कधी आणि कोणत्या तारखेला जमा होणार आहेत हे मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या योजनेसाठी पात्र असणाऱ्या इतर महिला देखील या योजनेपासून वंचित राहणार नाहीत. तर मंडळी, काही महिलांचे फॉर्म हे मंजूर झालेले असून देखील त्यांचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक नसल्याने त्यांचे पैसे अद्यापही जमा झाले नाहीत. तर यांच्यासाठी देखील मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केलेली आहे. तसेच या सर्व गोष्टींवरती मुख्यमंत्री काय बोलतायत आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, काही महिलांनी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये देखील फॉर्म भरलेले असून त्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत. तसेच त्यांचे आधार कार्ड बँकेशी लिंक आहे तरी देखील त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत. या संबंधित देखील या महिलांसाठी मुख्यमंत्र्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. या सविस्तर आपण त्यांच्या तोंडून या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
आज मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना दोन कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला है, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, दोन हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम.
तर मंडळी, उरलेल्या सर्व महिलांचे ज्या पात्र आहेत किंवा ज्या अपात्र आहेत अशा महिलांसाठी देखील मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. पात्र महिलांचे देखील तीस सप्टेंबरपर्यंत पैसे जमा होणार आहेत. तसेच ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत तर त्यांना देखील पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यांचे फॉर्म पुन्हा चेक केले जातील आणि त्यातून पात्र असणाऱ्या महिलांना देखील याचा लाभ मिळणार आहे. तर हे सर्व तीस सप्टेंबरपर्यंतच अर्जाची छाननी होणार असून उरलेल्या सर्व महिलांचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी मंडळी, ज्या महिलांचे बँक खाते हे आधार कार्डशी लिंक नाही किंवा आधार कार्ड आपल्या मोबाईल नंबरशी लिंक नाही अशा महिलांनी ते लिंक करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे डी बी टी मार्फत थेट तुमच्या अकाउंटमध्ये येत असल्याने जर तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार नाहीत. तर मंडळी, तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक आहे की नाही हे तुम्ही स्वतः बँकेमध्ये जाऊन चेक करू शकता किंवा तुम्ही घरबसल्या गुगलवर देखील हे सर्च करू शकता. त्यासाठी आपला शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो चेक करा आणि त्या पद्धतीने तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का नाही हे पहा. तसेच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.